मंगलमूर्तीच्या भोवती केलेली आंब्यांची आरास, सनई व मंगलाष्टकांचे मंगल स्वर आणि लग्न सोहळ्यासाठी सजलेला मंडप अशा वातावरणात अक्षय तृतीयेनिमित्त दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यासोबतच श्री गणेश आणि श्री देवी शारदा यांच्या विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी गणरायाचे दर्शन व्हावे याकरता भाविकांनी पहाटेपासूनच रांग लावली होती. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात आंबा महोत्सव आयोजित करण्यात आला. या व्यतिरिक्त गाणपत्य संप्रदायातील परंपरेनुसार विवाह सोहळ्याचे आयोजन केले जाते. यंदा हे तिसरे वर्ष आहे. दुपारी 12 वाजून 41 मिनिटांनी भगवान श्री गणेश आणि देवी शारदा यांचा विवाह म्हणजेच शारदेश मंगलम सोहळा थाटात पार पडला. सभामंडपात लग्न सोहळ्यातील सर्व धार्मिक विधींसह मंगलाष्टके देखील झाली. मंदिरात शुक्रवारी पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुप्त अभिषेक झाला. त्यानंतर पहाटे 4 वाजता प्रख्यात गायिका मनीषा निश्चल यांनी स्वराभिषेकातून गायन सेवा अर्पण केली. सकाळी 8 वाजता विशेष गणेशयाग झाला. रात्री अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने उटीचे भजन देखील आयोजित करण्यात आले. श्री गणेशांच्या दोन शक्तींना गाणपत्य संप्रदायात देवी सिद्धी आणि देवी बुद्धी या नावाने ओळखले जाते. भगवंताच्या क्रियाशक्तीला देवी सिद्धी असे म्हणतात, तर भगवंताच्या ज्ञानशक्तीला देवी बुद्धी असे म्हणतात. अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतू आल्याने या काळात प्रकट झालेल्या देवी बुद्धीला शारदा असे म्हणतात. शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे तिची उज्ज्वलता, आल्हाददायकता असल्याने तिला शारदा असे म्हणतात. शरद ऋतूमधील प्रसन्नतेप्रमाणे देवी बुद्धीने प्रसन्नता प्राप्त होत असल्याने तिला शारदा असे म्हणतात. अशा देवी शारदेचा भगवान श्री गणेशासोबतच्या महामेलनाचा सोहळा म्हणजेच श्री शारदेश मंगलम आहे. वेदमूर्ती मिलिंद राहुरकर यांनी लग्न सोहळ्याचे पौरोहित्य केले. यावेळी ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, अथर्व केदारी, पिनाक भट, बापू किकले, रवी पठारे यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
जय गणेश. आज अक्षय तृतीया आणि आपल्या भारतीय परंपरेप्रमाणे 3.5 मुहूर्तापैकीचा हा एक अतिशय शुभ मुहूर्त. आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आज अक्षय तृतीया साजरी केली जाते. मंदिराला आतून बाहेरून फुलांची आकर्षक सजावट केलेली आहे आणि 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा बाप्पांच्या चरणी समस्त भक्तांच्या वतीने अर्पण करण्यात आलेला आहे आणि अनेक कार्यक्रमांचं आयोजन आज केलेलं आहे. पहाटे बाप्पांना पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक हा करण्यात आला. त्यानंतर 4 वाजता स्वराभिषेक गायिका मनीषाताई निश्चल यांनी श्रींच्या चरणी अर्पण केला. गणेशाग, त्यानंतर अभिषेक हे तर धार्मिक विधी सुरू आहेतच, परंतु आजचा दिवसाचा विशेष कार्यक्रम म्हणजे भगवान श्री गणेश आणि देवी शारदा यांचा शुभविवाह हा या ठिकाणी आत्ता 12 वाजून 41 मिनिटांनी मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. गाणपत्य संप्रदायानुसार गणपती बाप्पांचे दोन विवाह सांगितलेले आहेत. एक गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी वल्लभेश मंगलम, देवी वल्लभा आणि भगवान श्री गणेश, आणि आजच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी शारदा आणि भगवान श्री गणेश यांचा शारदेश मंगलम हा विवाह सोहळा, प्रतिकात्मक विवाह सोहळा हा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि समस्त भक्तांच्या वतीने गणराया चरणी हीच प्रार्थना करण्यात आलेली आहे की हे गणराया, आम्हाला चांगली बुद्धी दे आणि जे काय अवर्षणाची जी छाया महाराष्ट्रावर, संपूर्ण देशावर पडलेली आहे ती दूर होऊ दे, भरपूर पर्जन्यवृष्टी होऊ दे आणि सर्व भूमी आणि सर्व नागरिक या भारताचे, या देशाचे सुजलाम सुफलाम होऊ दे, सर्वांना समाधान, आनंद, ऐश्वर लाभू दे. ही प्रार्थना सगळ्यांच्या वतीने ही गणरायांच्या चरणी करण्याकरता या विवाह सोहळ्याचं देखील आयोजन आपण केलेलं आहे. कृपया आपण बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.